श्रीरंग बारणेंचंही मार्गदर्शन घेतलं, कारण जर ते आमच्याकडून काही कमी राहत असेल, कदाचित असंही असेल की अमोलदादा आणि माझ्याकडून काही कमतरता होत असेल की श्रीरंग बारणेंना जास्त झुकतं माप दिलं जातं, म्हणून आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतलं. तुम्ही आम्हाला गाईड करा की आणखी निधी मतदारसंघात कसा आणायचा.
सुनील शेळकेंबरोबर तुमची काही खटकाखटकी झाली निधीवरून?
नाही, त्यांनी पूर्ण माझं ऐकलं नाही. मी असं म्हणले, मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती.
शिरूरला.
तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आत्तापर्यंत दिलंय, तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेस करावा.
काही दिलीप वळसे पाटील, हर्षवर्धन पाटील यांच्याशी देखील आपल्या बराच काळ चर्चा झाल्या, गप्पा झाल्या. निवडणुकीनंतर या सगळ्या चर्चा गप्पा.